कथार्सिसमधील कविता. कवितेचं नाव आहे अवस्था. बाई करत राहते क्यू बाईच्या जातीची. बाई करत राहते क्यू बाईच्या जातीची. बाई जगून घेते एकाच आयुष्यात एक हिडीस जीवन. बाई जगून घेते एकाच आयुष्यात एक लाचार जीवन. बाई जगून घेते एकाच आयुष्यात पराभूत आशाळभूत जीवन. बाई सोसत राहते मुकाट अनेक संभोग झिरो लाईटकडे पाहत, डोळे मिटून अथवा स्लॅबकडे पाहत. बाई ऐकत राहते फक्त खूप दुरून तिच्या आतला आवाज हतबद्ध होऊन. बाई ऐकत राहते फक्त खूप दुरून तिच्या आतला आवाज हतबद्ध होऊन. बाई जगत राहते मानसिक खच्चीकरण, मानसिक दमवणूक, भ्रमनिरास, स्मृतिभ्रंश आणि भ्रमिष्ट अवस्थेच्या अगदी जवळच जिने. एकाकीपण, शून्यतत्व, अर्थविहीनता याच अवस्थेत जन्म घेत राहते बाई पुन्हा पुन्हा. तरुण होते, प्रौढ होते, वृद्धत्वाकडे झुकत राहते बाई. तरुण होते, प्रौढ होते, वृद्धत्वाकडे झुकत राहते बाई. बाई चिरंतन, बाई सनातन, बाई आदिम, बाई अगम्य. बाई चिरंतन, बाई सनातन, बाई आदिम, बाई अगम्य. बाईने बोलू नये कधी काही मला, मी, माझे. बाईला पडू नयेत प्रश्न कधी, का, का.